नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना DBT पोर्टलमार्फत थेट अर्थसहाय्य कसे मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच 11 नोव्हेंबर 2025 रोजी नवीन शासन निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयात कोणाला फायदा होणार आहे, किती रक्कम वितरित होणार आहे आणि पैसे खात्यात कधी जमा होतील, हे सगळं आपण आज समजून घेऊया. तर या GRबद्दल थोडक्यात माहिती सांगायची झाली तर हा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने काढला आहे. या अंतर्गत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रमबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना म्हणजे NSAP, नंतर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना यामध्ये समाविष्ट आहेत. तर डिसेंबर 2024पासून या सर्व योजनांचा अर्थसहाय्य डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT पोर्टलद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. ऑक्टोबर 2025पर्यंतचे सर्व हप्ते DBTद्वारे दिले गेले आहेत. आता नोव्हेंबर 2025 महिन्याचे अर्थसहाय्य देखील DBT पोर्टलमार्फत थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहे. तर निधी वाटपाचा तपशील पाहूया. शासनाने मंजूर केलेल्या निधीतून विविध योजनांसाठी रक्कम वितरित होणार आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजनासाठी 21 लाख रुपये, अनुसूचित जातींसाठी निराधार अनुदान योजना 8,07,500 रुपये, श्रमबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनासाठी 34 लाख रुपये, अनुसूचित जातींसाठी श्रमबाळ सेवा निवृत्तीवेतन योजना 14,45,000 रुपये, अशी एकूण निधी वितरण 77,52,500 रुपये. तर या निधीच्या वितरणाचे नियंत्रण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातील सहसचिव म्हणजे अर्थसंकल्प करतील. सर्व रक्कम स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनावार बँक खात्यामधून थेट लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग केली जाईल. म्हणजेच जर तुम्ही या योजनांपैकी कोणत्याही योजनेचे पात्र लाभार्थी असाल तर नोव्हेंबर 2025 महिन्याचे पैसे थेट तुमच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा होतील. कोणत्याही कार्यालयात जाण्याची गरज नाही. शासन तुमच्या हक्काचे पैसे थेट देत आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शासन निर्णयांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.